हो. Hello friends, good morning. Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आम्ही जात आहो अमरावतीला, कारण की अंबादेवीचं दर्शन करायचं आहे, ओटी भरायची आहे. तर तिकडे जाते आज आणि आईला शीतलच्या घरी पण नेऊन द्यायचं आहे. आणि चला तर सगळे तयारी करून झाली, स्वयंपाक करून झाला, मेन म्हणजे देवाला नैवेद्य दाखवून झाला, कारण की सगळ्यात आधी देवीला नैवेद्य करायचा असतो, तो केला. स्वयंपाक झाला, फराळाचं पण करून झालं आणि आत्ता आम्ही निघतो. तर आत्ता 11:30 वाजलेले आहे, 12 वाजले. आणि ओटीचं सामान काढत आहे सगळं. दोन देवीजवळ दोन ओट्या, नंतर मग जे काय ओटीचं सगळं सामान असतं ते सगळं काढलेलं आहे. हळदी कुंकाच्या दोन पुड्या आणि सगळं. फुलंही आहेत ताई. फुलं राहू दे, फुलं घेऊन घेऊन येतो. हे उद्या सकाळी कामात पडतं देवाला. चलो, तर आता आम्ही निघतो. सगळ्यात आधी देवीमध्ये जायचं, ओटी भरायची, नंतर मग शीतलच्या घरी थोड्या वेळ आणि लगेच घरी यायचं आहे, कारण की संध्याकाळी आल्यानंतर हे संध्याकाळी म्हणजे फराळाचं करत नाही, संध्याकाळी उपवास सोडतात. तर स्वयंपाक हा पुन्हा संध्याकाळी करायचा असतो, पुन्हा म्हणजे रोजच करायचा असतो. तर चलो. हर्ष, दार लावशील काय?
चलो भाई, माहित चला.
माहीत असतं नाही. हो ना. तर आत्ता आम्ही निघालो अमरावतीला जायसाठी अंबादेवीमध्ये, कारण की मला ओट्या भरायच्या आहे आणि आईला जायचं आहे शीतलच्या घरी. माझी लहान बहीण अमरावतीला असते, तर तिला तिच्या घरी सोडून देते आणि मी जाणार आहे म्हणजे दोघी पण आम्ही अंबादेवीत जाऊ आधी, नंतर मग तिच्या घरी जायचं आहे. तर बघा, आईची पण तयारी झाली आणि मला पण करमत नव्हतं, कारण की मला असं वाटत होतं मी घरी राहिल्यापेक्षा आईसोबत माहेरी निघून जावं.
आणि आता परतवाड्याला शिवपुराण कथा पण सुरू होणार आहे, तर मग जाता येणार नाही. ती कथा झाल्यानंतरच मी माहेरी जाईल असं ठरवलेलं आहे, पण बघू आता नंतर काय होईल. आणि चला तर आम्ही पोचलो आता अमरावतीमध्ये आणि सगळ्यात आधी आम्ही देवीमध्ये जाऊ, ओट्या वगैरे भरून घेऊ आणि नंतर मग जाणार आहोत शीतलच्या घरी. अमरावतीची अंबादेवी ही खूप प्रसिद्ध हे मंदिर आहे आणि आम्ही दरवर्षी बिलकुल अमरावतीमध्ये आल्यानंतर अंबादेवीची ओटी भरतो आणि शीतलमुळे तर आता नेहमीच येणं होतं या मंदिरामध्ये. आणि खूप छान परिसर आहे, खूप छान हे मंदिर आहे. आतला फक्त शूट करता येत नाही, हे बाहेरचं आहे. आणि मी तर खूपदा येते आणि ओटी वगैरे भरून मग निघून जाते. तर शीतलच्या घरी पण जाणं होतं आणि ओटी पण भरणं होतं देवीची. तर बघा किती छान परिसर आहे. चल रे स्वराज, चला. देवीची ओटी भरून झाली. नवरात्र आहे छान आणि आजचा चौथा दिवस आहे ना.
चाल ना तिकडे देतो ना मग. गाडीत आहे ना, इथं नाही आहे ना पैसे.
चल रे स्वराज, देतो. अरे त्याला ते घेऊन पाहिजे होतं. एक मिनिट थांब, त्याला ते घेऊन पाहिजे ना काहीतरी.
काय
हे पकड तू ताट. एवढा छोटा राहिला का स्वराज तू? <laughs> कितीच आहे, कितीच आहे?
हे काय आहे?
म्हटलं पंखाच पाहिजे काय? हो नाही.
साप नाही घ्यायला लागत.
बस पंखा.
काय आहे? पंखा आहे पंखा. केवढ्याचा आहे?
70 रुपयाचा.
हे पाहिजे का मग?
हे पाहिजे, हे पाहिजे, हे किती आहे? हे रेनबो.
रेनबो येईल ना, 80ला आहे.
घेते का मग? द्या एक.
गाड्या किती किती वाल्या आहे?
कोणती? 80 रुपये.
हा.
80 रुपये.
हा उघडून पे.
काय घेतलं ना?
कलर कसे आहे?
मल्टी कलरच असतात ते.
बांगड्या हातात हाताच्या.
लाईट कलर आहेत पण डार्क नाही आहेत का? हा हा, डार्क नाही आहे हा कलर.
घेणं घेणं हा एवढेच आहे कलर.
हॅलो, ते रेनबो रिंगची किती आहे?
ते कितीच आहे? ते पाहिजे किती मस्त आहे.
काय ते छोटे डबे.
ते रेनबोच घेऊन घे, मस्त वाटते ते एक. तर ये इकडे, पिशवीत टाक ते, पिशवीत पिशवीत टाक म्हटलं.
त्याच्यातल्या दाखव.
पाय ना कोणता आवडला तुला?
पाहिजे नाही का प्लास्टिक?
नाही, काचाची असेल तर दाखवा.
हा.
पाय ना तुला कोणता आवडला तर.
थांब, मला ते पाहू दे.
हे अशा इथं खोदीव चांगल्या वाटतात आई.
हो, असे चांगले वाटते ना, म्हणून तर म्हटलं.
हे बघ बरं, कलर किती मस्त आहे.
हा,
हे बघ, किती चांगले चांगले कलर आहेत.
लालवाले असन तर चांगले.
नाही, लाल काय?
हे घालून पाय, घालून पाय, मस्त वाटलं. हां, घालून घे ना, नाही तर.
किती?
नाही होते.